चला नमस्कार, जय हिंद सर्व मित्रांनो. चला जय हिंद मित्रांनो. थंबनेल पाहिला असेल, अतिशय महत्वाचा आहे. ठीक आहे. MPSC गट क RESULT 120 प्रश्न CUT OFF मार्केटमध्ये फिरतोय. हा CUT OFF सर्व मार्केटमध्ये फिरतोय. मार्केट या CUT OFFने हादरून टाकले सर्व. MPSC group C cut off, ठीक आहे. प्रॅक्टिस करणारे, टायपिंग करणाऱ्या सगळ्या पोरांचं मार्केटच हलवून टाकलं या 120च्या CUT OFF. हा, जे आपण व्हिडिओ घेतो मित्रांनो, सद्यस्थितीचे व्हिडिओ असतात आणि सध्या मार्केटमध्ये दुसरी गोष्ट मुलांच्या समस्या. तुमच्यासोबत काही प्रश्न मांडणारे मी, त्या प्रश्नाचे मला तुम्हाला तुम्हीच उत्तर द्यायचे. कमेंट सुद्धा त्या प्रश्नाचं तुम्ही स्वतःच करायचे. ठीक आहे. चलो सविस्तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. टॅक्सचा जो CUT OFF लागला, अगोदर सुद्धा तुम्हाला मी खूप वेळाच बोललोय, टॅक्सच्या CUT OFFने सर्वांची हवा बाजूला सारली आणि आता नवीन मार्केटमध्ये एक CUT OFF आला, सदाशिव पेठेतून बाहेर आला, इकडं सर्व महाराष्ट्रभर फिरतोय. 120 प्रश्न CUT OFF, 120 मार्काचा CUT OFF नाही म्हणता, 120 प्रश्नाचा CUT OFF म्हणजे 134 प्रश्न तुमचे टॅक्स असिस्टंटला लागले त्या ठिकाणी. चला हाय सर्वांना, हाय मित्रांनो. ओके, चला सर्वांना हाय. ओके ओके, ठीक ठीक, सर्वांना एक सेकंद, एकच सेकंदात घेतो मी, एक सेकंदच फक्त, 1-2 सेकंद थांबा, घेतो डिटेल तुमचं. ठीक आहे, ठीक आहे. सूरज हाय, ओके. निलेश सर्वांना हाय, टाइम सबका हाय, योगेश हाय, सर्व. हा, पहिले का थंबनेल आता तुमच्या लक्षात आलं, या थंबनेलवरून काय नेमकं इथं आतमध्ये असणार आहे. ठीक आहे, चला बघूया एक सेकंद. या ठिकाणी हा निकाल कधी हे महत्वाचं आहे. त्या ठिकाणी निकाल कधी हे खाली गेलं थोडस. चला हा, पूर्व परीक्षा तुमची होऊन मित्रांनो त्या ठिकाणी एक वर्ष होऊन गेलेलं आहे साधारणतः. जर तुमच्या, चला आवाज येतोय एकदा मला फक्त एक कमेंट करा, आवाज येतोय का? एक सेकंद कमेंट करा, घेतो मी तुमचं. हा, जर पूर्व परीक्षेचा विचार केला संपूर्ण एकंदरीत, तर पूर्व परीक्षा होऊन साधारणतः 1 वर्ष झाले आणि मुख्य परीक्षा होऊन सुद्धा त्या ठिकाणी 5 महिने झाले. तर तुमची पूर्व परीक्षा जर विचार केला, जाहिरात जानेवारी 2023 ला त्या ठिकाणी आली होती मंत्रालय गट क ची, ग्रुप सी ची. पूर्व परीक्षा तुमची 30 एप्रिल 2023 झाली, 30 एप्रिल 2024 संपून गेली, मे महिना सुरू आहे, म्हणजे 1 वर्ष झालं. मुख्य परीक्षा पूर्व परीक्षेचा निकाल कधी लागला होता? एक 12 सप्टेंबर 2023 ला आणि मुख्य परीक्षा 17 डिसेंबर 2023 ला झाली. डिसेंबर म्हटलं जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे 5 महिने त्या ठिकाणी कंप्लीट झाले. आता प्रश्न आहे, आतापर्यंत तुमचं CUT OFF जे प्रेडिक्शन केलेलं आहे किती, एक पूर्व परीक्षेचा 19 मार्क, सर्वांनी 30, 32, 28, हाय सर्वात कमी 28 सांगितलं. ठीक आहे. आता मेन्सचा जर विचार केला तर एकंदरीत अव्हरेज मध्ये सर्वांना 80 प्रश्न त्या ठिकाणी ओपनचं CUT OFF सांगितलं, परंतु आता मार्केटमध्ये जे फिरतंय CUT OFF जे तुम्हाला माहिती कळाले सध्या एक 2-4 दिवसामध्ये, म्हणून तुमची हवा टाईट झालेली आहे आणि तुम्ही तुमचे कामधंदे सोडून या कट ऑफच्या नादी लागलेला. ठीक आहे. तर 120 प्रश्नाला CUT OFF लागू शकतं का, एक शक्यता जर त्या ठिकाणी वर्तवली तर काय वाटतं तुम्हाला? चला कमेंटमध्ये उत्तर द्या मला. आता जे काही प्रश्न आहेत, अनेक प्रश्न त्या ठिकाणी काढले मी, ते प्रश्न तुमच्या समोर ठेवणार आहे, त्याचे उत्तर तुम्हीच मला कमेंटमध्ये द्यायचे. ठीक आहे. निकाल कधी आहे, स्ट्रगल वाले सांगतो, निकालचं सुद्धा सांगतो, स्ट्रगल वाले काळजी करू नका, तुमचा निकाल सुद्धा मी त्या ठिकाणी सांगतो. ठीक आहे. चलो. हा, 120 क्वेश्चन खरंच जाईल का CUT OFF, खरंच जाईल का? तर माझं म्हणणं आहे त्या ठिकाणी नाही जाणार, 100% जाणार नाही असा मी अंदाज लावतो त्या ठिकाणी. ठीक आहे. 134 प्रश्न जरी तुम्हाला वाटत असेल, एक टॅक्सचं मी तुम्हाला अनेक वेळा सांगतोय, टॅक्सचं जे CUT OFF लागले 134 क्वेश्चन लागले, हे कशामुळे लागले? त्यांच्या जागा एक 468 होत्या. अनेक जणांचं या ठिकाणी म्हणणं आहे की ठीक आहे, जास्त जागा आहेत, जास्त जागेमुळे काय होतंय की मुलं सुद्धा जास्त त्या ठिकाणी क्वालिफाय केले जातात आणि जास्त मुलं क्वालिफाय केल्यामुळे साधारणतः एक 86,000 प्लस मध्ये काही मुलांनी त्या ठिकाणी मेन्स एक्झाम तुमची दिलेली आहे. कारण मी आपल्या महान्यू अपडेट टेलिग्रामच्या ग्रुपला टाकलं ते डिटेलमध्ये सर्व की किती मुलांनी त्या ठिकाणी एक्झाम दिली, तर एक 86,000 प्लस मध्ये मुलांनी तुमची मेन्स एक्झाम दिलेली आहे एक गट गच, तर त्या 86,000 त्यांना एक 22,000-22,500 मुलं घ्यायचे. ठीक आहे. तर एक टॅक्सला तर मुलं बाहेर पडले, एक 1500 मुलं टॅक्सला बाहेर पडले, त्यामध्ये मग सर्व कास्टचे त्या ठिकाणी मुलं आहेत. एकंदरीत यावेळेस ओपनचा जो CUT OFF जरी त्या ठिकाणी हाय सांगितला तर ओपनचा CUT OFF आणि इतर कट ऑफच्या कास्ट याच्यामध्ये अंतर जर विचार, एक 10 प्लस मार्काचं अंतर राहण्याची शक्यता त्या ठिकाणी दाट शक्यता आहे सध्याच्या याच्यामध्ये. जर समजा 80 प्रश्न जर ओपनचा लागला असेल CUT OFF तर एक 70 प्रश्नापासून मग बाकीचे समांतर आरक्षणचं CUT OFF लागण्याचे चान्सेस त्या ठिकाणी आहेत. आणि हे जे म्हटलंय 120 प्रश्न CUT OFF जे काही फिरत आहे मार्केटमध्ये आताच बाहेर पोर परेशान आहे. टायपिंग करणारे टायपिंग सोडलेले आहेत, टेलिग्राम आहे, युट्यूब आहे, इतरही चर्चा आहे, बाहेर आले की चर्चा आहे त्या ठिकाणी. त्यापेक्षा एक महत्वाचं की आयोगाने पहिल्या वेळेस पहिल्याच असा आयोग झाला असेल की त्यांनी एवढा उशीर त्या ठिकाणी मंत्रालय लिपी म्हणजे गट क च्या रिझल्टला लावलेला आहे. एक त्यांच्या अंतर्गत काही बाबी असतील, काही गटबाजी झाली असेल, तुम्ही पेपरवर सुद्धा पाहिले, त्यांच्यामध्येच त्या ठिकाणी गटबाजी झाली आणि या गटबाजीचा तोटा किंवा गटबाजीचं नुकसान या पोरांना भोगावं लागतं. माझे 80 क्वेश्चन बरोबर आहेत, येईल का बघा. शक्यता त्या ठिकाणी 80 प्रश्नाच्या वर जाण्याची खूप कमी चान्स, खूपच जर हायेस्ट, जसं अनेक जण त्या ठिकाणी IPL चा स्कोरचं उदाहरण द्यायला की खूप IPL च्या स्कोरनुसार रिझल्ट जाईल तर मग 90 जाऊ शकतो. खूपच जर गेलंच त्या ठिकाणी हाय, पण शक्यता कमी आहे त्या ठिकाणी एवढं. आणि 120 जे CUT OFF आहे तर मित्रांनो हे जे मार्केटमध्ये आलंय नवीन पिल्लू बाहेर पडलंय 120, तर ही शक्यता खूप कमी आहे बरं का. एक पुराणे अंदाज कसा लावलाय की टॅक्स 134 लागले, 134 आणि 120 जर म्हटलं दोघांमध्ये किती प्रश्नाचा गॅप आहे, एक 14 प्रश्न, 10 14 प्रश्न त्या ठिकाणी गॅप आहे. मग 14 प्रश्न मुलांना वाटते 14 प्रश्न म्हणजे अनेक त्या ठिकाणी मुलं आहे, परंतु जे हायचे मार्क असतात त्यामध्ये एवढे मुलं जे तेच तेच मुलं सर्वकडे असतात. 134 लागला, इथं 1500 पोरं गेले, तर हे 1500 मुलं सुद्धा त्या ठिकाणी इकडे आपलं मंत्रालयाकडे असणार, MPSC CLERK, काही वादच नाही. मग याच्या खाली साधारणतः 34 प्रश्न, जर 100 जर CUT OFF ओपनचं म्हटलं 100, तर एक 34 प्रश्न क्रॉस करणारे किती विद्यार्थी आहेत, म्हणजे 100 ते 100 मार्क ते 134 मार्क असे किती मुलं आहेत त्या ठिकाणी, कोणी अंदाज काढाय का? दुसरा एक अंदाज की तुमचा टॅक्स असिस्टंट पूर्व परीक्षाला तुमचा जो रिझल्ट लागलाय पूर्वचा, जसं मंत्रालय ग्रुप सी चा 19 CUT OFF लागले, तसं त्या ठिकाणी टॅक्स CUT OFF किती लागलेले बघा. एक मला कमेंट करा त्या ठिकाणी, एक सेकंद हा, कोणी पण कमेंट करा एक जण की त्या ठिकाणी टॅक्स पूर्व परीक्षेला CUT OFF जे आहे ते किती लागलं होतं बघा. MPSC group C चं जे CUT OFF होतं 19 मार्काला होतं, 100 पैकी 19 मार्क. ठीक आहे. टॅक्स सुद्धा त्या ठिकाणी 100 पैकी किती मार्क होते त्या ठिकाणी, एक 46 मार्क होते का, एकदा मला कमेंट करा. चला, हे ग्रुप सी चं CUT OFF आहे, लक्षात असू द्या. चला कोणी पण कमेंट करा की टॅक्स असिस्टंट त्या ठिकाणी किती CUT OFF लागलं होतं. चला कमेंट करा, एक कमेंट. 46 बरोबर, 46 हे पूर्वच त्या ठिकाणी लागलेलं आहे. ठीक आहे. तर मग या ठिकाणी 46 आणि 19 या विचार जर केला त्या ठिकाणी एक 25 प्लस मार्काचा त्या ठिकाणी एक डिफरंट आहे फरक. फरक कशामध्ये की हा तुमचा पूर्व परीक्षेमध्येच फरक आहे मेन्ससाठी, एक 25 प्लस प्रश्न धरून चला. ठीक आहे, आता जर त्या ठिकाणी 134 हे प्रश्न तुमचे टॅक्सचे लागला असेल, ठीक आहे, 134 प्रश्न, तर या ठिकाणी एक 25 प्लस प्रश्न धरून चला. ठीक आहे, याच्या कट ऑफ नुसार आपण एक अंदाज त्या ठिकाणी लावूया, पण 120 ची शक्यता नाही, घाबरून जाऊ नका. तुमचं जे काम आहे ते मी शेवटी बोलणार, त्याच्याविषयी मी शेवटी बोलणार आहे, त्याकडे मी येणार आहे. बघा, एक अंतर्गत त्यांची बाबी सुरू आहेत आयोगामध्ये, त्यामुळे एक CUT OFF आहे तुमचं किंवा RESULT आहे तो लांबतोय. दुसरी गोष्ट, त्यांनी ते प्राधिकरणाचं काही कारण दिलेलं आहे, प्राधिकरणामुळे आम्ही त्या ठिकाणी थोडा उशीर व्हायला आहे किंवा कोर्टामध्ये केस चालू आहे, तसं मला तर शक्यता त्या ठिकाणी कमी वाटते. 177.50 होईल का? आता 200 वाली पोरं सुद्धा इथं परेशान आहे. बघा 25 134, ठीक आहे, आता ह्या 134 म्हणून सदा -25 करूया, 14 तून 5 गेले, खाली 9, ठीक आहे. हा, मग या ठिकाणी जर याचं काही गरज नाही काढायची, 25 आहे, ठीक आहे, 134 आहे ना त्या ठिकाणी, तर डायरेक्ट 135 करू आपण, ठीक आहे, 10 मार्काचा फरक. ठीक आहे, म्हणजे साधारणतः 25 प्रश्न जे आहेत यापेक्षा कमी धरायचे 134 पेक्षा, एक जर असा अंदाज त्या ठिकाणी लावला, ठीक आहे, म्हणजे साधारणतः 110 पर्यंत. एक हायेस्ट खूप त्या ठिकाणी गेलो ओपनचं तर 110 एक कशामुळं या अंदाज आपण जर लावला पूर्व परीक्षा दोघांचा जर अंदाज तर, परंतु शक्यता त्या ठिकाणी 100 ची सुद्धा नाही. अनेक जण त्या ठिकाणी 100 म्हणताय, परंतु शक्यता खूप कमी आहे, कारण 468 याचं गुणोत्तर आणि त्या ठिकाणी 7000 प्लसचं गुणोत्तर मी तुम्हाला त्या दिवशी करून दाखवलो, एक 3 आणि या ठिकाणी एक 44 गुणोत्तर एवढं त्या ठिकाणी येऊन जातं. आणि या गुणोत्तराचा म्हणजे या कट ऑफचा आणि या गुणोत्तराचा कुठंच संबंध राहत नाही. म्हणजे 120 जे काय मार्केटमध्ये पिल्लू बाहेर सोडलंय तर शक्यता कमी आहे त्या पिल्लू पर्यंत RESULT जाण्याची, कुठं दूर दूर पर्यंत त्या ठिकाणी एवढं CUT OFF जाणार नाही. जर एवढं CUT OFF गेलं तर मग लक्षात ठेवायचं महाराष्ट्रामध्ये यानंतरचे CUT OFF हे रेकॉर्ड ब्रेक असतील, पण शक्यता त्या ठिकाणी नाहीच. आणि CUT OFF कोणालाच माहित नाही, लक्षात असू द्या. आता तुम्हाला एक प्रश्न सांगतो, सरळ सरळ एक प्रश्न, आज आतापर्यंत तुम्ही काय करता? ठीक आहे, बघा आजपर्यंत किंवा या अगोदर तुम्ही तुमची टायपिंग करत होता, तर या अगोदर आज काय झालंय, तुम्हाला तो 120चा त्यांनी प्रश्न स्कोअर सांगितलाय. या स्कोअरमुळे काय झालंय, तुमची एक मेंटॅलिटी थोडीशी खाली गेलेली आहे, म्हणजे डिप्रेशन म्हणा किंवा तुम्ही खचलात यार एवढे मार्क घेऊन आलो 120. तर इथं मी मित्रांनो फुली मारतो, इथं लक्षात असतं 120 हा येणं शक्यता नाही, डायरेक्ट नाही होतो, शक्यता विषय नाही, तिथं संभावना दाखवत नाही, डायरेक्ट नाही सांगतो. इथं बघा 120 मार्क, 120 हे जे क्वेश्चन आहे, मार्क नाही क्वेश्चन आहे का तर नाही आज. त्यामुळे हे मनातलं पहिलं काढून टाका आज डोक्यातलं की 120 क्वेश्चन त्या ठिकाणी CUT OFF लागणार आहे, 120 34 क्वेश्चन जे पाहिलं होतं. दुसरी गोष्ट बघा, तुम्हाला टॅक्स मंत्रालयापेक्षा त्या ठिकाणी टॅक्सला जे आहे अनेक मुलं मंत्रालय क्लार्कपेक्षा टॅक्सला जास्त पसंत देतात, परंतु प्राधिकरण वेगवेगळे होते, त्यामुळे इकडे राज्यसेवेच्या पोरांनी सुद्धा फॉर्म भरले होते. ठीक आहे, ते एक आहे. दुसरं, आतापर्यंत तुम्ही जे काही ऐकलं असेल व्हिडिओच्या माध्यमातून असेल, टेलिग्रामच्या माध्यमातून, ते सोडून द्या सर्व, आताच आजच त्या ठिकाणी सोडून द्या. जे कोणी 80 प्रश्न बरोबर असतील, 70 प्रश्न बरोबर असतील, टायपिंग करा असेल टायपिंग करा. लक्षात असू द्या, इथून पुढे टायपिंग स्किल टेस्टला खूप मोठी संधी असणार आहे. ठीक आहे, टायपिंग सोडू नका. टायपिंग करताय, 2 तास दिले होते 2 तास करा, 3 तास दिले 3 तास करा. बाकीच्या सुद्धा त्या ठिकाणी कंबाईनची जाहिरात सुद्धा येणार आहे. दुसरी पुन्हा तुम्हाला मी संधी सांगितली, जसं आता ह्या जाहिराती आल्या होत्या, ठीक आहे, त्याच प्रकारच्या पुन्हा जाहिराती राज्याची विधानसभा आहे त्यामुळे येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही टायपिंग सोडली असेल, दुसरी गोष्ट अभ्यास सोडला असेल सोडू नका. तुमचं तुम्ही रोजचं एक टार्गेट ठरवा, इतका वेळ मी टायपिंग करणार आहे, ठीक आहे, इतका वेळ मी अभ्यास करणार. एक माइंडला आताच त्या ठिकाणी माइंडला अशी चेतना द्या की माझा रिझल्ट येणार नाही, डायरेक्ट निगेटिव्ह येणार नाही, मी माझं काम करायला, ठीक आहे, कुठलं काम आहे आपलं, आपलं काम आहे टायपिंग करणं आणि अभ्यास करणं, ठीक आहे. दोन तुम्हाला चॉईस आहे त्या ठिकाणी, कुठल्या दोन चॉईस आहे, समजा तुमचा आता रिझल्ट आलाच नाही, ठीक आहे, तुमच्याकडे दोन चॉईस आहे, एक म्हणजे तुमचा रिझल्ट आला नाही, मग काय करणार, रिझल्ट तुमचा आलाच नाही, हा तुमचा रिझल्ट आला नाही, मग काय करणार त्या ठिकाणी, मग तुमचा अभ्यास बी नाही झालेला, ठीक आहे. दुसरी गोष्ट, तुमचा रिझल्ट आलाय, दुसरी गोष्ट काय, तुमचा रिझल्ट आलाय, मग आता टायपिंग अर्धवट सोडलेली आणि टायपिंगला आयोगाने रिझल्ट लावल्यानंतर तुम्हाला खूप दिवस, खूप झालं, 10 दिवस दिले, फक्त 10 दिवस, किती दिवस दिले, 10 दिवस दिले, एवढ्या वेळा टायपिंग होणार आहे का तुमची? या दोन प्रश्नाचे मला तुम्ही उत्तर द्या, मी घेतो तुमचे कमेंट घेतो सर्वांच्या. रिझल्ट आला नाही, ठीक आहे, हरकत नाही, तुमचा रिझल्ट आयोगाने वेळ लावला, पुन्हा रिझल्ट आला नाही, लगेच MPSC group C ची गट ब ची सुद्धा ब आणि क ची त्या ठिकाणी जाहिरात आलेली आहे, ही जाहिरात आलेली आहे. राज्यसेवा सुद्धा 30 जूनच्या दरम्यान बघा, राज्यसेवा करणारे लक्षात असू द्या, 30 जूनच्या दरम्यान तुमची पूर्व होण्याची चान्सेस त्या ठिकाणी जाहिरात येण्याची.
30 जून पूर्व परीक्षा, ठीक आहे, जी पुढे गेली होती ती 30 जूनला होण्याचे चान्सेस आहेत. दुसरी गोष्ट, जर जाहिरात गट ब गट क ची त्या ठिकाणी आली लवकर, मग तुमचा धडा अभ्यास झालेला नाही. दुसरी गोष्ट, तुमचा रिझल्ट लागलाय, इथे CUT OFF मध्ये तुम्ही बसलास, CUT OFF मध्ये बसलात कशाच्या, स्किल टेस्टच्या, पण टायपिंग पण नाही, मग 10 दिवसात काय करायचं? म्हणजे दोन्ही कुणी तुम्ही त्या ठिकाणी मायनस मध्येच आहात, पुन्हा वर्ष वाया जाणार आहे. त्याच्यापेक्षा काय करा, एक 50-50चा फॉर्म्युला वापरा. चला 190 आहे, EWS होईल नाही होईल मित्रांनो, राहुल तांडे त्या ठिकाणी होईल, काळजी करू नकोस. 80 क्वेश्चन आहेत, ST आहे, ST caste मध्ये होईल, निवांत राहा. विलास खाडे निवांत राहा, खरं 80 ST मध्ये होऊन जाईल. चला आता तुमच्या कमेंट सुद्धा घेतो मी, एक सेकंद थांब. सर 10 मिनिटं पूर्वी MPSC ला फोन केला होता मी, रिझल्ट बद्दल त्यांच्याशी काहीच उत्तर नाही. ते उत्तर देत नाही तुम्हाला, लक्षात असू द्या. ते डायरेक्ट सांगतात नोटिफिकेशन आल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी कळत. MPSC ला जर तुम्ही त्या ठिकाणी कॉल केला, कॉल रिसिव्ह जर झाला त्यांचा, तर त्यांचं आहे की जे कुठला रिझल्ट असेल तो MPSC च्या जाहिरात किंवा वेबसाईटवर किंवा नोटिफिकेशन आल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी कळेल. याविषयी आम्ही काही बोलत नाही, हे सर्वांचं. 105 क्वेश्चन होईल ना रे मिस्टर शाळेवाले, 105 क्वेश्चनला त्या ठिकाणी होईल, होईल, नक्की होईल. OBC 84, 184 ला होईल. हा बघा EWS mail आहे 93 क्वेश्चनला होईल. 120 मार्क आहे, ओपन मध्ये होईल का प्रशांत? 120 मार्क शक्यता बघा, चान्सेस आहेत, जितके कमी मार्क आहे तेवढे त्या ठिकाणी चान्सेस आहेत CUT OFF लागण्याची, परंतु हाय CUT OFF जो कमी चान्सेस त्या ठिकाणी. त्यामुळे मग तुम्हाला सांगितलं 50-50 फॉर्म्युला वापरा. फॉर्म्युला जसं 220 आहे ना, तसं आपल्याला 50-50 फॉर्म्युला वापरायचा. 50% इकडे पण द्यायचे, 50% इकडे पण द्यायचे. ठीक आहे. इथं काय करायचं, इथं ह्या 50% मध्ये तुम्हाला तुमची टायपिंग करायची. मग या टायपिंग मध्ये तुम्ही सध्या, ठीक आहे, रिझल्ट लागत नाही तोपर्यंत आतापर्यंत सर्वांची व्यवस्थित टायपिंग झाली असेल तर किमान त्या ठिकाणी किमान कमीत कमी किमान कमीत कमी 1 तास त्या ठिकाणी टायपिंगला द्या. 1 तास, कमीत कमी 1 तास त्या ठिकाणी टायपिंगला द्या. ठीक आहे. दुसरी शक्यता आता ही इथं किमान 1 तास टायपिंग तुमचा रिझल्ट येईपर्यंत 1 तास सर्वजण त्या ठिकाणी द्या. दुसरी गोष्ट या ठिकाणी बघा, इथं MPSC जाहिरात, MPSC ची जाहिरात येणार आहे, ऍड येणार आहे, त्या जाहिरातीसाठी नवीन 2024च्या त्याला सुद्धा किमान किमान कमीत कमी त्या ठिकाणी मित्रांनो एक 6 तास द्या, किमान 6 तास, म्हणजे त्या ठिकाणी तुमची टायपिंग सुद्धा झाली पाहिजे 1-2 तास, आणि त्या ठिकाणी तुमचं MPSC group C चा, ग्रुप बी चा आणि राज्यसेवेचा रिझल्ट अभ्यास सुद्धा झाला पाहिजे. म्हणजे येणाऱ्या ऍड मध्ये तुमचा रिझल्ट येणं अपेक्षित आहे. मग मागचे इथं तुम्हाला आता बघा, जेवढे मुलं कमेंट करणार आहे किंवा जेवढे त्या ठिकाणी व्हायबल आहे ते साधारणतः एक 100 प्रश्नाच्या अगोदरचे आहे, 100 प्रश्न.
100 प्रश्नाच्या आत म्हटले. मग मेन्स मध्ये सुद्धा दोन्ही कॉमन अभ्यास करा. कॉमन अभ्यास जे मेन्सला सुद्धा आहे आणि पूर्वला सुद्धा आहे, असे सब्जेक्ट सुरुवातीला घ्या. त्यातली त्यात मॅथ सर्वात महत्वाचं, मॅथ मागचे सर्व PY करा. मॅथला जर तुम्ही त्या ठिकाणी चांगला स्कोर काढला तर त्या ठिकाणी पूर्व परीक्षेला तुम्हाला मार्क आरामशीर त्या ठिकाणी पास होतात. म्हणजे 60 प्लस जे मुलं घेतात ना, 60 प्लस प्रश्न बरोबर 100 पैकी पूर्वला, तर त्यांचं मॅथ एक साधारणतः एक 10 प्लस प्रश्न मॅथचे सोडवतात आणि करेक्ट आणतात 10 पैकी 10. SBC 166 ला होईल, DTA 170 mark आहे सर्व त्या ठिकाणी होईल. DTA वाले 176 कोडिंग वाले OBC मध्ये होईल. सर ओपन मेल आहे 209 मार्काला होईल ना रे जगदीश, 209 मार्काला त्या ठिकाणी आरामशीर होईल, लक्षात असो. 209 मार्क म्हणजे खूप चांगले मार्क आहे. आणि फक्त हे 120 पिल्लू कोणी बाहेर काढले माहित नाही, तेवढं जाणं अपेक्षाच नाही, शक्यताच नाही, लक्षात असू द्या. तुम्हाला वारंवार सांगतोय, 120 क्वेश्चन जे तुमचं CUT OFF आहे, एक संभावना असते, शक्यता, त्या संभावनापर्यंत सुद्धा जाऊ शकत नाही. हाय, खूपच हाय गेलं, खूप अतिशय एवढं हाय गेलं की सगळे तोंडात बोटं घातले तर खूप झालं त्या ठिकाणी मित्रांनो 110, पण जाणं शक्य नाही त्या ठिकाणी. जे अगोदरचं प्रेडिकेशन दिलेलं आहे कट ऑफचं तेच आणि त्या सेम तसंच तुमचं CUT OFF लागणार आहे. फक्त टायपिंग सोडू नका, एवढं का त्या ठिकाणी काम करा. चला सर ओपन मेल आहे 209 ला होऊन जाईल नक्की नक्की त्या ठिकाणी. चला लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका, नक्कीच त्या ठिकाणी. सय्यद स्पोर्ट्स तुमचं त्या ठिकाणी 50 प्रश्न असेल तर होईल, स्पोर्टचं खूप कमी त्या ठिकाणी लागले, काळजी करू नका, ठीक आहे. ओके, 86 प्रश्न बरोबर आहेत, ST मध्ये होऊन जाईल तुमचा. 227 ओपन आहे, अर्थक्वेक अरे भरपूर झालं ना तुझं, झालं ना त्या ठिकाणी. 227 आहे, त्यात तू अर्थक्वेक म्हणजे टायपिंगची गरज नाही तुला, भूकंपग्रस्त आहेस, ठीक आहे. प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त टायपिंग नाही बरं का, लक्षात असू द्या. आता गट क चा CUT OFF जे आहे ना, ते CUT OFF मध्ये खूप फरक असणार आहे बघा. गट क चं जे CUT OFF आहे यामध्ये ओपन जर सोडलं, ओपन मध्ये अजून त्या ठिकाणी बघा, ओपन मध्ये धरलं तर तुमचं समांतर आहे, त्यामध्ये अंशकालीनवाले, तर या अंशकालीनवाल्यांचं जे CUT OFF आहे मित्रांनो, तर हे 50 मार्काला सुद्धा लागण्याचे चान्सेस त्या ठिकाणी, ठीक आहे, कारण यांचे जागाच रिक्त राहतात. दुसरी गोष्ट आहे माजी सैनिकवाले, बघा माजी सैनिक जे आहेत या माजी सैनिकचं त्या ठिकाणी एक 100 मार्कापर्यंत CUT OFF येऊ शकतं, ठीक आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्तवाले आहेत, भूकंपग्रस्तवाले आहेत, प्रकल्पग्रस्तच्या त्या ठिकाणी निम्मे भूकंपग्रस्तवाल्याचा रिझल्ट येतात, लक्षात असू, कारण भूकंपग्रस्त प्रमाण कमी आहे, प्रकल्पवाल्याचे जास्त त्या ठिकाणी प्रमाण आहे. इथंच मग पुन्हा स्पोर्टवाले, ठीक आहे, या पुन्हा हँडिकॅप वाले. तर हे जे आहेत समांतर आरक्षणचे सर्व ओपन नाही, सर्वच कास्टमध्ये समांतर आरक्षणचं यांचं जे CUT OFF असणार असतं तर हे खूप कमी असणार आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. हे जे 120 वाले म्हणतायत, 105 वाले म्हणतायत, 110 वाले म्हणतायत, तर त्या ठिकाणी तुम्ही विचार करू नका. तुम्हाला मार्क तेवढे आहेत जे मी तुम्हाला सांगितले, तर आरामशीर तुम्ही तुमचं काम करा. ठीक आहे, तुम्हाला टायपिंग नाही, प्रकल्प आलेला नाही, हँडिकॅप नाही, भूकंपग्रस्त नाही, तर तुम्ही त्या ठिकाणी काय करा, बघ पुढचं तयारी करा. ठीक आहे, करत नसेल काय हरकत नाही, परंतु पुढची तयारी केली चांगली गोष्ट आहे. त्या ठिकाणी DTA 218 ला होणार आहे, राठोड कैलास राठोड 218 ला फायनल होऊन तुमचं टायपिंग करा फायनल, एकदम टायपिंगवरच रिझल्ट आहे, टायपिंग नाही केली तर त्या ठिकाणी रिझल्ट नसणार आहे, लक्षात असू द्या. ठीक आहे, चला इथं आलोय मी, फक्त ओपन होऊन जाईल 140 ला, 173 140 ला होईल. इथं येण्याचं कारण फक्त एकच आहे, कुठलं, हा 120 चा CUT OFF. 120 चा CUT OFF घाबरू नका, येणार नाही, एवढं CUT OFF जाणार सुद्धा नाही, कारण टॅक्सच्या CUT OFF मुळे टॅक्सचा 134 प्रश्न आहे, म्हणून त्या ठिकाणी काही जणांनी एक अंदाज लावलाय त्या ठिकाणी 120 CUT OFF त्या ठिकाणी जाईल. तर टॅक्सचं जर म्हटलं तर 468 जागा आहे आणि जर रेशो जर बघितला 3:3 चा रेशो टॅक्सचा आहे आणि त्या ठिकाणी 44चा रेशो गट क MPSC गट कचा आहे, 3:44. याचा जर हे केलं तर मित्रांनो तुमचं 80 खूप झाले त्या ठिकाणी ओपनच्या CUT OFF साठी, आणि लागत तुमचा CUT OFF आहे लवकर लागेल त्या ठिकाणी, काळजी करू नका. तोपर्यंत तुम्ही सध्या जे करताय ते बंद ठेवू नका. आणि 120 CUT OFF हे खरं आहे का तरी अजिबात खरं नाही. ठीक आहे, निकाल तुमचा लवकर असेल नसेल सांगता येत नाही निकाल सध्या, कारण त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांच्याकडून सुद्धा कुठल्याच प्रकारे माहिती मिळाली नाहीये. आणि जसं त्यांच्याकडून एक मधात नोटिफिकेशन आलं की जे प्राधिकरण आहे त्या प्राधिकरणामध्ये एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये CUT OFF कसं लावायचं आणि त्या संदर्भात काही जणांनी त्या ठिकाणी कोर्टामध्ये केस केलेली आहे, तुम्ही मागे पाहिलं असेल त्या ठिकाणी. तर तसं म्हणणं आहे, ठीक आहे, हरकत नाही. NTT होईल रे 75 क्वेश्चनला, स्विगीवाले चला 75 क्वेश्चनला होईल. ओपन ओबीसी आहे, फरक किती असणार आहे सर? बघा ओपन आणि ओबीसी मध्ये फरक त्या ठिकाणी तरी 12-13 प्रश्न मार्काचा या ठिकाणी असणार आहे. आरामशीर बघा या ठिकाणचा फरक जर म्हटलं तुम्ही 12 ते 13 मार्क आरामशीर असणार यावेळेस. ओपनचं जे CUT OFF असणार आहे ओपनच्या CUT OFF पेक्षा 12 किंवा 13, 12-13चा त्या ठिकाणी इतर कास्टचा असणार आहे ओपन ओबीसी वाल्यांचा. ठीक आहे, NT वाले जे आहेत, NTT वाले सगळे विजय वाले, विजय विजय NT वाले सर्व, A NT NTB NTC आणि NTT वाले, विजय वाले. ठीक आहे, एक 10+ मार्काचा फरक असेल ओपनच्या आणि इतर याच्यामध्ये. EWS वाल्याचा आणि ओपनचा सुद्धा त्या ठिकाणी सेम 10 किंवा 9 1 मार्काचा त्या ठिकाणी फरक असेल EWS वाल्यांचा सुद्धा सेम सेम याच रेंजमध्ये एक ओपन आणि इतर कास्ट त्या ठिकाणी फरक असण्याचे चान्सेस जास्त आहेत. ठीक आहे, 191 EWS होईल. निलेश गव्हाणे नक्की त्या ठिकाणी असेल, निलेश गव्हाणे असेल. माया गोरे सर दिव्यांग आहे 160 लोक 80 प्रश्न होईल माया नक्की असेल. DT 101 question आहे SP वाले होईल तुमचं SP वाले नक्की त्या ठिकाणी. हा खूप बघा जगदीश म्हणताय खूप सांगत आहेत खूप, मी तेच आणलं, मी पाहिलं मार्केटमध्ये आता संपूर्ण रिडिंग, तर अनेक मुलांचे तेच प्रश्न आहे, सर एवढं कट ऑफ मग काय करा, सोडून देऊ का टायपिंग, 100 प्रश्न आहे मला, 90 प्रश्न बरोबर आहे माझे, माझे 105 माझं काय खरं नाही, मला काय सोडून द्या, सर्व प्रश्न सोडून द्या, सध्या जे काम करत आहात तेच काम पुन्हा करा आणि ह्या कट ऑफच्या भानगडीमध्ये पुन्हा पडू नका. ठीक आहे, जे काय लागायचं ते लागणार, तुमच्या हातामध्ये आहे का की CUT OFF मी कमी करेल किंवा मी जास्त करेल, मला एवढे मार्क आहे म्हणून मी एवढंच CUT OFF त्या ठिकाणी ठेवणार. तुमच्या हातात कुठली गोष्ट, तुमच्या हातात कुठली गोष्ट होती मेन्स देणं, ती तुम्ही काम केलेलं आहे. CUT OFF जाहीर करणं, रिझल्ट लागणं हे त्यांचं काम आहे, ते करणार आहे, तुम्ही तुमचं काम परफेक्टली करा. मग ना ती जाहिरात आहे तिकडं पण धडा अभ्यास होणार नाही, ना इकडं टायपिंगचा रिझल्ट आला इकडे CUT OFF मध्ये बसलो.